सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी नवीन मतदार नोंदणीवर भर दिला आहे. मात्र या नवमतदारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान करता येणार नाही, कारण निवडणूक आयोग विधानसभा निवडणुका वेळीच्या मतदार याद्या ग्राह्य मानण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुका गृहीत धरून राज्य निवडणूक आयोगाने आपली तयारी सुरू केली आहे. राज्य निवडणूक आयोगाने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मतदानासाठी आवश्यक असणाऱ्या EVM machine आणि मतदार याद्यांची मागणी केली आहे. राज्य निवडणूक आयोगाला मतदार यादीत नवीन मतदारांना जोडण्याचा अधिकार नसतो. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोग जी यादी देईल तेच मतदार मतदानासाठी पात्र राहतील. सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडे विधानसभा निवडणुकावेळीची मतदार यादी उपलब्ध असल्याचे समजते आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी नवीन मतदार नोंदणीवर भर दिला आहे. आतापर्यंत 7 लाखाहून अधिक नवे मतदार नोंदवले गेले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकावेळीची मतदार यादी ग्राह्य मानली तर मात्र नवीन मतदारांना मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. अशावेळी राजकीय पक्ष निवडणूक आयोगावर नवे मतदार स्वीकारण्याबाबत दबाव टाकण्याची शक्यता आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.